नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अगदी एक ज्वलंत विषय घेऊन आलेलो आहोत. मागे सुद्धा आपण व्हिडिओ बनवला होता, म्हणजे एक महिना दोन महिन्यापूर्वी, की दोन वाघ एकत्र येणार का हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. तर हे वाघ कोण आहेत हे आपल्याला अर्थातच माहिती आहे, राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे. दोघांच्या नावातच ठाकरे आहेत आणि ठाकरे नावामध्येच वाघ आहे हे सगळ्या सर्वांना, महाराष्ट्रीयन काय हिंदुस्थानच्या सर्वांना माहिती आहे. तेच आपण बघायचं आहे, हे दोघ जण एकत्र येणार आहेत का? तर त्यांच्या जन्मतारखेनुसार, राशीनुसार आपण बघायचं आहे त्यांचा स्वभाव कशा पद्धतीने आहे आणि एकत्र येऊ शकतील का. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला सत्तावीस सात एकोणीसशे साठ साली सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटं मुंबईमध्ये. राज ठाकरे चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट यावेळी या साली जन्म झालेला आहे, संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिट मुंबईमध्ये. बघू शकतो आपण या ठिकाणी दोघांच्या मध्ये साधारण आठ वर्षाचं अंतर आहे. सर्वात जास्त आनंद जर हे दोघं भाऊ एकत्र आले, चुलत भाऊ म्हणू शकतो, दोघं एकत्र आले तर सर्वात जास्त आनंद होणार आहे तो संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण मराठी माणसांना. आतापर्यंत हे प्रयोग झाले नाहीत का त्यांना एकत्र आणण्याचे? भरपूर जणांनी आतापर्यंत प्रयोग केले असणार आहेत आणि केले होते सुद्धा दोघ जण एकत्र येण्याचा, परंतु प्रत्येक वेळी काही ना काहीतरी माशी कुठेतरी शिंकली असणार आहे आणि ते दोघं एकत्र येऊ शकले नाही. आता पुन्हा एकदा अशी हवा चालू होत आहे की हे दोघं जण एकत्र यायची वेळ आलेली आहे का? किमान आपल्या मुलांसाठी तरी हे एकत्र येतील का, मुलांच्या भवितव्यासाठी, हे आपण बघायचं आहे. परंतु जे काही स्वभाव असतात ते माणूस आयुष्यभर विसरू शकत म्हणजे बदलू शकत नाही. काही स्वभाव हे परमनंट राहतात आणि आपण कुठे जरी बघितलं झू मध्ये की कधीही दोन सिंह दोन वाघ एकत्र पिंजऱ्यामध्ये ठेवत नसतात, वेगवेगळ्या ठिकाणी ठेवत असतात. प्रत्येकाची विचारसरणी ही वेगवेगळी असते आणि त्यामुळेच की काय राज ठाकरे सुद्धा बाळासाहेब ठाकरे हयात असताना सुद्धा वेगळे झाले होते. कारण कारण अनेक असतील, प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा राजकारणामध्ये असतात. तर या ठिकाणी बघायला गेलं तर उद्धव ठाकरे यांची रास येते सिंह रास.
लग्न कन्या म्हणजे ज्यावेळी त्यांचा जन्म झालेला आहे त्यावेळेला कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये सहा हा अंक येत आहे आणि ग्रह मिथुन राशीमध्ये बुध आहे. तसेच राज ठाकरेंची रास येते मकर, लग्न येतं वृश्चिक आणि ग्रह मिथुन राशीमध्ये मंगळ आहे. यावरून कुंडलीवरून आपल्याला स्वभाव हा शंभर टक्के कळत असतो मित्रांनो. आणि स्वभाव हे कसं आहे, सिंहरास आणि मकर रास एकमेकांचे षडाष्टक योग हा दाखवला गेलेला आहे कुंडलीमध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये. म्हणजे आता हे फक्त लग्नासाठीच असतं का मृत्यू षडाष्टक योग हा दिला जाणारा? तर नक्कीच नाही आहे. मृत्यू षडाष्टक योग दिला जातो कारण स्वभाव वेगवेगळे असतात म्हणून, दोघांचे स्वभाव वेगवेगळे असतात म्हणून, आणि त्यांना आयुष्यभर राहायचं असतं आणि त्यासाठी त्यांनी सुरुवातीला म्हणजे सांगितलेलं आहे की मृत्यू षडाष्टक योग मध्ये लग्न करायचं नाहीये, कारण दोघांचे स्वभाव चेंज होऊ शकत नाही. तर या ठिकाणी हीच गोष्ट भावंडांना सुद्धा लागू होते, मित्रमंडळींना सुद्धा लागू होते. आणि येथे सिंहरास आणि मकर रास ज्योतिषशास्त्रामध्ये मृत्यू षडाष्टक योग दिलेला आहे. म्हणजे सिंह राशीचे स्वभाव वेगळा आहे आणि मकर राशीचा स्वभाव वेगळा आहे. आणि त्यांच्या कुंडलीनुसार, आणि आपल्याला माहिती सुद्धा आहे, राज ठाकरे मनस म्हणजे स्वैर विचाराचे आहेत, जे मनाला पटेल तेच बोलतात, जे नाही पटत ते सुद्धा विरो कडक विरोध करतात. हा जो स्वभाव आहे हा आतापर्यंत आपण जर इतिहास बघितला तर ऍडजस्टमेंट त्यांनी बऱ्याचशा गोष्टीमध्ये केलेली नाही आहे. भले ते कधी विरोधी पक्षामध्ये असतील, कधी सत्ता पक्षामध्ये असतील, परंतु त्यांनी स्वतःसाठी एक चॉईस स्वतःसाठी नेहमी ठेवलेला आहे की पटत नसेल तर लगेच बाहेर पडणे. हा जो चॉईस आहे हा हे मात्र एकत्र आल्यानंतर भाऊ पुन्हा वेगळं होणं मात्र कठीण जाणार आहे, असं या ठिकाणी गोष्ट येते. मित्र परिवार मैत्रिणी भांडू शकतात, पुन्हा एक येऊ शकतात, परंतु हे येणं, कारण ह्याच्यामध्ये दोन भावंडांच्या मध्ये इतिहास भरपूर मागं लपलेला असतो, त्यामागं महिला मंडळांचं बऱ्याचशा गोष्टी असतात, नातेवाईकांमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात. दुसरी गोष्ट अशी आहे, या दोघांना मध्यस्थी करणं हे सुद्धा काही सोपं काम नाही आहे. प्रत्येक वेळेला काही व्यवहारामध्ये म्हणजे साधे व्यवहार असताना सुद्धा भावंडांचं जमत नाही. या ठिकाणी तर महाराष्ट्राच्या गोष्टी आहेत, अनेक ठिकाणी सीट उभा करणे, कोणी उभा करायची, कोणाची येऊ शकेल, म्हणजे रोजच्या रोज बोलणी ही मन मोकळ्या पद्धतीनं व्हावी लागतात आणि या ठिकाणी या दोघांना मध्यस्थीची गरज मात्र नक्की भासणार आहे. म्हणजे मनसेकडून एक मध्यस्थी घ्यावा लागेल, शिवसेनेकडून एक मध्यस्थी घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर त्यांची बोलणी होऊ शक होऊ शकतील. परंतु लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून अशा पद्धतीनं मनोमिलन होणं कठीण आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे, लग्न कन्या आणि वृश्चिक. कन्या रास ही आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे, वृश्चिक रास ही सुद्धा मंगळाची रास आहे. म्हणजे मंगळ आणि बुध एकमेकांच्या ज्योतिषशास्त्रामध्ये शत्रू आहेत. यामुळे दोघांचे स्वभाव सुद्धा एकमेकांशी जमणं हे फार अत्यंत कठीण आहे. थोड्याशा जरी मतभेद झाले तरी सुद्धा पुन्हा युती सुद्धा तुटू शकण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. ग्रह उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये मिथुन राशीमध्ये बुध आहे आणि मिथुन राशीमध्येच मंगळ हा राज ठाकरे यांच्या कुंडलीमध्ये सुद्धा आहे. म्हणजे मिथुन राशीमध्येच मंगळ आणि बुध हे एकमेकांच्या कुंडलीमध्ये शत्रुग्रह आलेले आहेत. त्यामुळे दोघांचे स्वभाव हे अत्यंत विरोधी आहेत मित्रांनो. एक मनमोकळा असेल तर एक अत्यंत विचार करून का बोलणारा, म्हणजे अत्यंत विचारी आहे, निर्णय घ्यायला जरा वेळ लागू शकतो. यांना राज ठाकरेंना आपल्याला माहिती आहे, कलाकार मंडळी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत, परंतु स्वभाव मात्र दोघांचे निरनिराळे आहेत. महाराष्ट्राला जर कोण एकत्र आले तर खूप आनंदच होणार आहे, याबद्दल काही शंका नाही. परंतु माझ्या दृष्टिकोनातून, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून दोघांचे स्वभाव हे विरुद्ध आहेत आणि कुंडलीनुसार सुद्धा जमणं कठीण आहे. आणि जरी अत्यंत प्रयत्न करून जरी हे एकत्र आले तरी सुद्धा किती काळ हे एकत्र राहतील हा सुद्धा फार मोठा प्रश्न या ठिकाणी येणार आहे. परंतु एक गोष्ट मानायला आपण हरकत नाही, किमान स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या मुलांच्या भवितव्यासाठी हे दोघं एकत्र येण्याचा नक्की प्रयत्न करू शकतात. बघूया काय होणार आहे, पण माझ्या दृष्टिकोनातून सांगतो की येणे एकत्र कठीण आहे आणि भविष्यामध्ये जाऊन त्यांचं पटणं सुद्धा कठीण आहे. बघूया, येणारा काळच ठरवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच विचारू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. जन्मवेळ, जन्मतारीख तुम्ही आम्हाला पाठवायची आहे, आम्ही तुम्हाला नक्कीच याबद्दल सहकार्य करू. नमस्कार.